ganpatibappa मोरया!
मंगल मूर्ती
मोरया! मोरया!
ganpatibappa मंगल मूर्ती
मोरया! मोरया! ganpatibappa मोरया! मंगल मूर्ती
बरोबर सेंटरला बसव. हळूहळू हळू.
बसले.
ओली अजून. हा, सेंटर येतं ना सात्यकी?
दर्शन मात्रे मन कामना पूर्ती जय देव जय देव. सप्तपीतांबर परिवंदना सरसोना वक्रतुंड त्रिनयना दास रामाचा असणारे चरणा संपत्ती पावनाने निर्वाणे रक्षावे सर्व वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन कामना पूर्ती जय देव जय देव.
विषय कंठे काळा त्रिनेत्री जाळा लावण्य सुंदर वस्त्र पिहाळा
स्वामी शंकरा आरती ओवाळू आरती ओवाळू
कर्पूर गौरा भोळा नयनी काळा अर्धांगी पार्वती सुमनांच्या माळा विभूतीचे उधळण शितिकंठ नेत्रा ऐसा शंकर शोभे कुंभा
करा ओ स्वामी शंकरा आरती ओवाळू आरती ओवाळू
तेथे कैसा हेत जन्म मरणाचा फुटला श्रीमंत. जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता. हरली भवचिंता. जय देव जय देव. दत्त येऊन उभा साक्षाला साष्टांग नमन प्रणिपात केला. प्रसन्न होऊनी आशीर्वाद दिला. आता संकट निवारी जय देव जय देव. सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी जय देव जय देव. त्रिभुवनी पाताळी सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी जय देव जय देव.
प्रसन्न होती विघ्नाशा जैशापासून सोडी जोडी भवाशा अंबे तुझासून आशा.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ सुंदर तारक संजीवनी जय देव.
सर्व तारक संजीवनी जय देव जय.
योगे अठ्ठावीस वेणुशिवरी उभा, वामांग रखुमाई दशभुज शोभा, पुंडलिकाच्या भेटी परब्रह्मा लेखा, चरणी वाहे भीमा उद्धरी जगा.
उभा वामांगी रखुमाई शोभा पुंडलिका शोभेती परब्रह्म आया. चरणी वाहू भीमा उद्धरी जगा. जय देव जय देव जय पांडुरंगा हरी पांडुरंगा.
जय देव जय देव जय पांडुरंगा ओ हरी पांडुरंगा.
रखुमाई वल्लभा राईच्या वल्लभा पावे दुर्लगा.
रखुमाई वल्लभ राईचा वल्लभ पावे दुर्लभा. जय तुळशी माळा गळा कळसे कटी, कासे पीतांबर कस्तुरी ललाटी, देव सुवर नितेची भेटी, गरुड हनुमंत पुढे उभे.
जय देव जय देव. तुळशी माळा गळा सर्वे कटी कासे पीतांबरी कस्तुरी ललाटी देव सुवर नितेची भेटी गरुड हनुमंत पुढे उभे राहती. जय देव जय देव जय पांडुरंगा हरी पांडुरंगा.
जय देव जय पांडुरंगा ओ हरी पांडुरंगा. रखुमाई वल्लभ राईचा वल्लभ पावे दुर्लभा.
रखुमाई वल्लभा राईच्या वल्लभा पावे दुर्लगा.
जय देव जय.
जय देव जय देव.
धन्य वेणुनाद क्षेत्रपाळा, सुवर्णाची कमळे वनमाळा गळा, आई रखुमाई राणी सखा, ओवाळी तो राजा विठोबाचा बरा.
वेणुनाद अनक्षेत्र पाळा सुवर्णाची कमळे वनमाळा गळा वाही रखुमाई राणी सखा ओवाळीती राजा विठोबाचा बरा. जय देव जय देव जय पांडुरंगा हरी पांडुरंगा.
जय देव जय देव जय पांडुरंगा ओ हरी पांडुरंगा. रखुमाई वल्लभ राईचा वल्लभ पावे दुर्लभा.
रखुमाई वल्लभा राईच्या वल्लभा पावे दुर्लगा. जय देव जय देव.
गोपाळ वारस्या देवांच्या येती, चंद्रभागे मध्ये सोडून भेटी, घेतल्या पताका वैष्णवांसाठी, पंढरीचा महिमा वर्णावा महिमा वर्णावा.
गोपाळ वारकरी देवांच्या येती चंद्रभागे मध्ये सोडून या भेटी पताका वैष्णव सखी पंढरीचा महिमा वर्णावा.
जय देव जय जय पांडुरंगा ओ हरी पांडुरंगा.
जय देव जय देव जय पांडुरंगा हरी पांडुरंगा.
रखुमाई वल्लभ राईचा वल्लभ पावे दुर्लभा.
रखुमाई वल्लभा राईच्या वल्लभा पावे दुर्लभा. जय देव.
आषाढी कार्तिकी भक्त जन ओ साधू जन चंद्रभागे मध्ये स्नान करती, जया मातया ओढून भक्ती, केशवासी नामदेव भाग्यासी नामदेव भावे मारुती.
आषाढी कार्तिकी भक्त जनेती ओ साधू जनेती चंद्रभागे मध्ये स्नान जे करती. नामदेव भावे वंदे भावे मारुती. जय देव जय देव जय पांडुरंगा हरी पांडुरंगा.
जय देव जय देव जय पांडुरंगा ओ हरी पांडुरंगा. रखुमाई वल्लभ राईचा वल्लभ पावे दुर्लभा.
राईची वल्लभा राईच्या वल्लभा दुर्लभा.
जय देव.
जय देव जय देव.
अलिंग नवीन जन्म, त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बन्धुः सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव.
त्वमेव माता पिता त्वमेव त्वमेव बन्धु सखा त्वमेव त्वमेव विद्या त्वमेव त्वमेव मम देव.
कायेन वाचा प्रत्येकी आमची फिरव सगळ्यांना आणि आत सकलं परस्मै नारायणायति समर्पयामि.
कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना प्रकृतिना करोमि यत्किं परस्मै नारायणाय समर्पयामि.
अच्युतं केशवं नारायण.
नारायण.
थांब, त्या मावशींना बोलवलं आतमध्ये पण.
काय?
आमच्या आजीनी भाजी केलेली तुम्ही बघितली. आता आमची आजी आहे ना मोदक करते बघा.
जमती नक्की बघा. आमच्याकडे दोघी बहिणी कशा बसल्यात आणि छानपैकी हळदीची पानं धुत आहेत. तुमच्याकडे अशा गमती होतात का? नक्की कळवा.
आम्ही मस्त मस्त नाश्त्यासाठी गरम गरम वडापाव आणि भजीपाव आणलेत खायला.
आम्ही आहे ना भजीपावचा नाश्ता करत आहोत, कारण उशीर झालेला आहे. बघा, जबरदस्त भजीपाव आहे.
हा, एवढं कमी करते ना, लागलं नाही ना, चटका नाही ना, अंगावर नाही ना उडालं.
नाही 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 नाही, हे बघ.
मला आधी वाटलं अ, फोडणी तडकली, पण आता इथे आल्यावरती लक्षात आलं हे काहीतरी वेगळंच.
हा.
अजून घे जिजू, अजून एक घे, माझा पण घे. नाही ना, मी बनवलेला. हो.
मित्रांनो, संध्याकाळच्या आरतीची सुरुवात करतो.
इकडे खाली.
मोरया.
आता.
दुःख हरता वार्ता विघ्नाची, पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर शेंदुराची, कंठी जळते माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव.
गौरी कुमरा चंदनाची ओटी कुंकुम केसरा, हिरे मुकुट शोभतो बरा, झुणझुणती नुपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर फणिवर वंदना, सरंतुंड वक्रतुंड त्रिनयना, माता वाटावे शरणा, संकटी पावावे देवानी रक्षावे वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. कपटी विक्राळा ब्रह्मांडी माळा, विषे कंठ काळा त्रिनेत्री ज्वाळा, लावण्य सुंदर मस्तकी माळा, ते दुनिया जग निर्मळ वाहे धुळधुळा. जय देव जय देव जय श्री शंकरा ओ स्वामी शंकरा, आरती ओवाळू भारती ओवाळू सर्व जय देव जय देव. कर्पूर गौरा भोळा नयनी विशाळा, अर्धांगी पार्वती सुमनांचा माळा, युतीचे उठला कंठ ऐसा शंकर शोभे कुंभावलहाळा.
मी वाचाच.
ganpatibappa.
Morya.
ऐका ऋषीश्वरानो तुमची कहाणी. आटपाट नगर होतं. तिथं एक ब्राह्मण होता. तो आपला शेतीभाती करून सुखानं नांदत होता. एके दिवशी काय झालं, त्याची बायको विटाळ पाळेनाशी झाली. मुलाच्या घरी होती. तो मोठा धार्मिक होता. देवधर्म करी, श्राद्ध श्राद्ध पक्ष करी, आल्या ब्राह्मणांचा समाचार घेई. एके दिवशी त्याच्या घरी श्राद्ध आलं. बायकोला सांगितलं, आज माझ्या आईचं श्राद्ध आहे. खीरपुरीचा स्वयंपाक खीरपुरीचा स्वयंपाक केला. इतक्यात काय चमत्कार झाला, खिरीचं भांडं उघडं होतं. त्यात सर्पानं आपलं गरळ टाकलं. हे त्या कुत्रीनं पाहिलं. मनात विचार केला, ब्राह्मण खीर खातील, मी मरून जातील, मुलाला ब्रह्महत्येचं पातक लागेल. म्हणून ब्राह्मणांना जेवू घातलं. कुत्रीला उष्टमाष्ट देखील घातलं नाही. सारा दिवस उपास घडला. रात्र झाली तेव्हा ती आपल्या नवऱ्याजवळ म्हणजे त्या बैलाजवळ गेली आणि आक्रोश करून रडू लागली. बैलानं तिला म्हणाली, मी उपाशी आहे, आज मला अन्न नाही, पाणी नाही. खिरीच्या पातेल्या ब्राह्मण मरतील म्हणून मी पातेल्यात जाऊन शिवले. माझ्या सुनेला राग आला. तिनं जळकं कोलीत घेऊन माझी कंबर मोडली. माझं सारं अंग दुखत आहे, याला मी काय करू? बैलानं तिला उत्तर दिलं, तू आदल्या जन्मी विटाळशीचा विटाळ घरात कालविलास, त्याचा संपर्क मला झाला, त्या दोषानं मी बैल झालो. आज माझ्या मुलानं मला नांगराला धरलं, तोंड बांधून मला मारलं. मी देखील आज उपाशीच आहे. त्यांचं श्राद्ध फुकट गेलं. हे भाषण मुलानं ऐकलं. लागलीच उठून आला. बैलाला चारा घातला, कुत्रीला अन्न घातलं, दोघांना चांगलं पाणी प्यायला दिलं. मनात फार दुःखी झाला. दुसऱ्या दिवशी सकाळी उठला, घोर अरण्यात गेला. तिथं ऋषींचा मेळा पाहिला. त्यांना साष्टांग नमस्कार घातला. ऋषींनी त्याला प्रश्न केला, तू असा चिंता. मुलानं सांगितलं, माझ्या बापाचा बैलाचा जन्म आला आहे.
आणि आईला कुत्रीचा जन्म आला आहे. त्यांना मोक्ष कसा मिळेल ह्या चिंतेत मी पडलो आहे. कृपा करून मला उपाय सांगा. तेव्हा त्याला ऋषींनी सांगितलं, तू ऋषी पंचमीचं व्रत कर. ते व्रत कसं करावं? भाद्रपद पदाचा महिना येता चांदण्या पाखातील पंचमी येते. त्या दिवशी काय करावं? ऐन दुपारच्या वेळी नदीवर जावं. आघाड्याची प्रार्थना करावी. त्याच्या काष्टानं दंतधावन करावं. आवळकाठी कुटून घ्यावी, तीळ वाटून घ्यावे, ते तेल केसाला लावावं. मग आंघोळ करावी, धुतलेली वस्त्र नेसावी, चांगल्या ठिकाणी जावं, अरुंधतीसह सप्तऋषींची पूजा करावी. असं सात वर्ष करावं. शेवटी उद्यापन करावं. ह्या व्रतानं काय होतं? रजस्वला दोष नाहीसा होतो, पापापासून मुक्तता होते, नाना तीर्थांच्या स्नानांचं पुण्य लागतं, नाना प्रकारच्या दानांचं पुण्य लागतं, मनी इच्छेलं कार्य होतं. मुलानं ते व्रत केलं, त्याचं पुण्य आईबापांना दिलं. त्या पुण्यानं काय झालं? रजोदोष नाहीसा झाला. आकाशातून विमान उतरलं. बैल होता तो सुंदर पुरुष झाला. कुत्री होती ती सुंदर स्त्री झाली. दोघे विमानात बसून स्वर्गास गेली. मुलाचा हेतू पूर्ण झाला. तसा तुमचा आमचा हो. ही साठा उत्तराची कहाणी पाचा उत्तरी सफळ संपूर्ण.
आई बता
चांगलं चांगलं.
आघाडा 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 आघाडा.
आघाडा म्हणजे वाहतो ना आपण गणपतीला.
गणपतीला वाहतो बघ ते.
ते
आघाडा माहिती
ते
पत्री पत्री वाहतो
नाही, पत्री
पत्री असते ना मोठी
ना.
असते ती, तो आघाडा.
पत्री मिळते बघा, त्याला आघाडा म्हणतात. त्याचं झाड असतं आघाड्याचं.
म्हणजे पत्री वेगवेगळ्या प्रकारच्या तेरा पत्री असतात, त्याच्यातली एक म्हणजे
तुला
पता
आघाडा.
हम्म.
ते विमानात बसून काय स्वर्गात उठतात.
आघाडा म्हणजे ते सराट्यासारखं लागतो बघ आपल्या अंगाला ऊन हे झालं म्हणजे तो.
ते देवाचं विमान असतं म्हणजे.
आणि.